अरे जातीवादी भडव्यांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना आणि बाबासाहेब आंबेडकरांना जातीत जातीत वाटलं तुम्ही. हा, अरे ज्या मानवानं स्वतःच्या जातीसाठी कमी केलं पण इतरांच्या जातीसाठी भरपूर केलं आणि म्हणता काय SCचे बाबासाहेब, मराठ्यांचे छत्रपती शिवाजी महाराज. अरे बावळटांनो, लाजा वाटू द्या, जसा लाजा वाटू द्या. कारण छत्रपती शिवाजी महाराजांना कधी जातपात मानली नाही, बाबासाहेब आंबेडकरांना कधी जातपात मानली नाही. आणि हे महामानव आपल्या पृथ्वी तलावावर जन्माला आले, हा, यांनी जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न केला आणि तुम्ही जात जात धरून बसले रे, भिकार चोटाय हो. हा, जात जात धरून बसले तुम्ही, भिकार चोटाय हो. काही अकला आहे की बस आहे तुम्हाला रे? हा, ज्या महामानवानं बाबासाहेब आंबेडकरांनी जातीवाद नष्ट करण्याचा प्रयत्न केला, हा, त्या माणसाने स्वतःच्या जातीत जन्म घेतला पण त्या जातीसाठी कमी केलं तर इतरांच्या जातीसाठी भरपूर काही केलं. ज्या छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी आपल्या सेनेमध्ये मावळे सगळ्या धर्माचे जातीचे होते, त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं सगळ्या धर्मातील जातीतल्या लोकांना घेऊन. भिकार चोटाय हो. आणि म्हणता काय छत्रपती शिवाजी महाराज आमचे आहे, बाबासाहेब आंबेडकर तुमचे आहे. अबे भिकार चोटाय हो. छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा, त्यांचे विचार आचार घेऊन बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात मांडणी केली. बिनअकलाचे डोक्या लोक हो तुम्ही. हा, हा धर्म मोठा, तो धर्म मोठा, ते जात मोठी, ते जात मोठी, तो त्या धर्माचा, तो बाबासाहेब त्या धर्माचा, छत्रपती शिवाजी महाराज त्या धर्माचे. अरे बावळट हो, सुधरा जरा. ह्या धर्माचे त्या धर्माचे करू करू तुम्ही माणूस राहिले नाही, तुम्ही जनावर बनले, जनावर. माणसाच्या पोटी जनावर येऊन राहिले आता जन्माले. पहिले माणसं येत होते, आता जनावर येऊन राहिले. कारण तुमच्या डोक्यात तो जातीवादीचा गू भरलेला आहे, धर्मव्यवस्थेचा गू भरलेला आहे, तो निघणार नाही. कसे रे बावळट लोक आहात तुम्ही, अक्कल बिक्कल नाही तुम्हाला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचे तोरण बांधलं, सगळ्या धर्मातील जातीतल्या लोकांना एकत्र करून जातीवाद नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना कधी जात मांडली नाही. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे सगळ्या धर्मातील जातीतले लोक होते. आणि तुम्ही म्हणता छत्रपती शिवाजी महाराज आमचे, छत्रपती शिवाजी महाराज आमचे. अरे भिकार चोट आहे हो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणायची लायकी आहे का तुमची? काय माहिती आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजबद्दल? काय माहिती आहे तुम्हाला संभाजी राजेबद्दल? काय माहिती आहे तुम्हाला जिजाईबद्दल? काय माहिती आहे तुम्हाला शंभूराजेबद्दल? काहीच माहीत नाही तुम्हाला. तुम्हाला फक्त आमचे आहे हे माहीत आहे फक्त, त्याचा इतिहास अजून तुम्हाला माहीत नाही आहे.
त्याचा इतिहास मालूम नाही अजून तुम्हाला. आणि म्हणून राहिले छत्रपती शिवाजी महाराज आमचे. भरपूर व्हिडिओ बघतो मी, त्यात म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज आमचे, बाबासाहेब आंबेडकर आमचे. अरे बाबासाहेब आंबेडकर तुमचे, बाबासाहेब आंबेडकर आमचे. अरे बाबासाहेब आंबेडकर SCचे, OBC, SCचे, STचे, बाबासाहेब आंबेडकर बौद्धांचे. हा, अरे अक्कल बिक्कल आहे की काय आहे तुम्हाला? छत्रपती शिवाजी महाराजाला तेवढंच मानतो, तेवढं आम्ही बाबासाहेबांना पण मानतो. बाबासाहेब आंबेडकरांनी जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं, जातीवाद मिटवण्याचा प्रयत्न केला. हा? माणसाला माणूस बनून जगण्याचा अधिकार दिला बाबासाहेब आंबेडकरांनी. हे तुम्ही विसरता कामा नये. तुम्हाला असं वाटत आहे की बस, अरे ज्या स्त्रिया हिंदू धर्मातल्या ज्या स्त्रिया होत्या त्यांना स्तन ढकण्याची परवानगी नव्हती. त्याच्या टॅक्स लागत होतं, ते बामण लोकांना टॅक्स द्यायला लागत होतं, त्या मनुवाद्यांना टॅक्स द्यायला लागत होतं. किती स्तन वाढले, किती आकार वाढला, किती शरीर वाढलं. अरे शरम वाटत आहे मला, बोलण्याची शरम वाटून राहिली. तुम्ही विचार करा तेव्हा काळात कसं काय होतं. आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी असं काही केलं तर कथे गुलामगिरी नष्ट करून टाकली, नाहीतर तुमच्या आई बहिणी तुमच्या घरी राहिल्या नसत्या. जेव्हा लग्न व्हायचं, अगोदर मनुवाद्याच्या घरी तुमची बायको जात होती, तिथं तिथं सुहागरात होत होती तिच्या संग. तेव्हा सुहागरात झाल्यावर मन मन भरेपर्यंत त्या बायको संगच्या शरीरासंग खेळत होता. तेव्हा तिची ते बायको आपल्याला वापस देत होता, ज्याची आणली त्याची घरी. विचार कराजोगती गोष्ट आहे. म्हणजे उष्ट त्याचं खायचं होतं, उष्ट म्हणजे त्यांनी अगोदर यूज केलं पाहिजे, मग आपण यूज करणारे लोक होतो. अरे बाबासाहेबांना कानून आणला, बाबासाहेबांना संविधान आणलं, त्या कारणामुळं आपण खूप सुरक्षित आहात, आपल्या आई बहिणी खूप सुरक्षित आहात, आपण खूप सुरक्षित आहात. नाहीतर आतापर्यंत आपल्याला कुत्र्याच्या पेक्षा बेहतर जिंदगी भेटली असती. हिंदूमधल्या महिला मुलींना स्तन ढाकण्याची परमिशन नव्हती, कळलं का? परमिशन नव्हती, टॅक्स भरावं लागत होतं. किती शरीर वाढलं, किती काय वाढलं, हे माहीत आहे का तुम्हाला? नाही माहीत आहे. मग तुम्हाला काहीच मालूम नाही आहे, फक्त आमचे होय तुमचे होय, दुसरं काहीच नाही आहे. माणसानं कार्य केलं हे माहीत नाही, तुम्ही फक्त माणसं वाटून घेतले. एका कवीनं सांगितलं, कष्ट केले माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे, आणि बाबासाहेबाला जाती जाती वाटलं. हा, आरक्षण घ्यायला सगळं समोर येतात, कोंटल घ्यायला सगळं समोर येतात, हा सुविधा सुख सुविधा घ्यायला समोर येतात, नोकऱ्या घ्यायला तुम्ही समोर येतात, सगळ्या गोष्टी आरक्षणाच्या घ्यायला समोर येतात. आणि बाबासाहेबाला म्हणतात तुम्ही त्या जातीचे आहात, आमचे नाही आहे, आमचे छत्रपती शिवाजी महाराज आहे. अरे, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार आचार माहीत आहे तुम्हाला? इतिहास माहीत आहे? अरे, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी महात्मा फुलेंनी जो शोधून काढली तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज कळले, नाहीतर दलिंदरा छत्रपती शिवाजी महाराजांचं नामोनिशान निसतं दिसलं. कळलं काय? त्या महामानवानं, ज्या ज्योतिबा फुलेनं समाधी धुडून काढली तेव्हा अस्तित्व कळलं का छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन पण होतं ह्या महाराष्ट्रात, ह्या धर्तीवर. नाही तर बिनलाजा हो, आपल्याला माहीत नव्हतं का छत्रपती शिवाजी महाराज जन्मले की नाही जन्मले, हे काहीच मालूम नव्हतं आपल्याला. त्या महामानव तिथं गेले, त्यांनी शोधून काढली, तेव्हा माहीत झालं का छत्रपती शिवाजी महाराजांचं पण नामोनिशान होते इथे. नाही तर दलिंदरा हो, आमचे छत्रपती शिवाजी महाराज तुमचे हे, बाबासाहेब तुमचे, ज्योतिबा फुले त्यांचे. अरे, 16 धंदे चोचले धंदे हे. जातीवादी भडवे आहात तुम्ही. जातीवाद करता, धर्मवाद करता, मतभेदवाद करता, सवर्णपेक्षाही तुम्ही बेदर लोक आहात. कळलं काय? हा, कधी म्हणू नका का बाबासाहेब तुमचे आहे. बाबासाहेब आपले आहे, छत्रपती शिवाजी महाराज आपले आहे. इथं दोनच राज्य आहे या धर्तीवर का त्यांनी आपल्या कर्मभूमीमुळे, आपल्या रक्ताने हे महाराष्ट्राचीच नाही तर भारताची धरती पूर्ण काय केली, काय केली, पवित्र करून टाकली. असे तर शूरसैनिक होऊन गेलेच, पण हे शूरसैनिक कधी जन्माला येणार नाही. महामानव दुबारा जन्माला येत नसते, हे लक्षात ठेवा. महामानव दुबारा जन्माला येत नसते. छत्रपती शिवाजी महाराज दुबारा जन्माला येणार नाही, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दुबारा जन्माला येणार नाही. कारण महामानवाचं काम फक्त एकच जन्मात असते, बार बार नसते. आणि महामानव बोधिसत्व वारंवार जन्माला येत नसते दादा. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य कोणाला माहीत आहे काय? मराठा बांधवामधील भरपूर लोक असे आहे की त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य माहीत नाही. भरपूर कमी आहे लोक का त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास माहीत नाही. भरपूर लोक असे आहे. आणि बौद्ध बांधवामधील असे भरपूर लोक असे आहे की त्यांना पण बाबासाहेबाचा इतिहास पूर्ण माहीत नाही. भरपूर लोक असे आहे. अरे, इतिहास सगळ्यांना माहीत झाला पाहिजे, सगळ्या जातीतल्या धर्मातल्या लोकांना इतिहास झाला पाहिजे माहीत की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, बाबासाहेब आंबेडकर कोण होते, छत्रपती शिवाजी महाराजांची विचारसरणी कशी होती, त्यांनी कुठले कुठले कार्य केले जनतेसाठी, बाबासाहेबांना कुठले कुठले कार्य केले जनतेसाठी, हे माहीत झालं पाहिजे. घरा कोण्या कोपऱ्यापर्यंत हे माहीत झालं पाहिजे. बेवकूफ हो, बेवकूफ आहात तुम्ही, गावंढळ, शिकूनही नसल्या शिकल्यासारखे लोक आहात तुम्ही. तर काय कामाच्या तुमच्या डिग्र्या, काय कामाच्या तुमच्या पदव्या रे? हा, का तुम्हाला बाबासाहेब तुम्ही वाटून घेतले, छत्रपती शिवाजी महाराज वाटून घेतले, हा, आणि भांडण्याचे व्हिडिओ व्हायरल करता, छत्रपती शिवाजी महाराजाचं शासन चालणार, हे चलन ते चलन. अबे, असे काय व्हिडिओ बनवता? बाबासाहेबाचं शासन, अबे असे काय व्हिडिओ बनवता? अरे, दोनच राजे इथं जन्मले, ह्या भारतभूमीवर, एक रायगडावर, एक 14 तळ्यावर. कळलं काय? छत्रपती शिवाजी महाराज आपला आजा आहे, तर बाबासाहेब आंबेडकर हा जगाचा बाप आहे, हे लक्षात ठेवा. हे विचारसरणी नाही या, ही विचारसरणी डोक्यात घ्या. बावळट आहे हो, जातीवाद भडव्यासारख्या करू नका. गु भरला नाही आहे, गु नाही खात तुम्ही, अन्न खाता, माणूस सारखे जगा, माणसावानी राहा, शैतानवानी नका राहू, डुकरावानी नका राहू. डुकरं तरी सुधारले, पण तुम्ही नाही सुधारलेले काय हो? हा, जातीवाद करून राहिले, नसता जातीवाद करून राहिले. अबे भडवीच्या, त्या मायच्या पोटातून जन्माले आला तिथं आणि जमिनीनं जा लागते ना. हा, जात, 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 धर्म, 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 पंथ, पंथ, पंथ. जीवनात दोनच सत्य आहे, आईच्या पोटातून जन्म घेणं आणि जमिनीत जाणं. दोनच सत्य आहे जीवनात, मरण आणि मृत्यू, जीवन आणि मृत्यू, जन्माला येणं आणि मरण. दोनच सत्य आहे, दुसरं बाकी तिसरं सत्य काहीच नाही आहे. कळलं काय? सुधरा जरा. काय बोलतो तो सुधरत जा. काही बोलल्यानं, काही म्हटल्यानं होत नसते. समजलं काय? खरं वाटत असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नको. फेसबुकवर बघत असाल फॉलो करायला विसरायचं नाही. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.